आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. सतत पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे मुंबईचं जनजीवन विस्कळीत झालं असून लोकल सेवाही ठप्प झाली आहे. त्यामुळे अनेक प्रवासी ट्रेनमधून उतरून पायी चालण्याचा मार्ग स्वीकारताना दिसत आहेत. त्याच दरम्यान नवी मुंबई येथून एक धक्कादायक घटना घडल्याचं समोर आलं आहे. एक महिला गर्दीमुळे रेल्वे ट्रॅकवर पडली आणि रेल्वेचा पहिला डबा तिच्या अंगावरून गेला. यामुळे एकच गोंधळ माजला. या दुर्दैवी घटनेमध्ये महिलेला तिचे दोन्ही पाय गमवावे लागले आहेत. मुसळधार पावसामुळे हार्बर रेल्वे लाईन विस्कळीत झाली. चुनाभट्टी स्थानकावर प्रचंड पाणी साचल्याने मानखुर्द ते वडाळा दरम्यान रेल्वे सेवा बंद ठेवण्यात आली होती. त्यामुळे हार्बर मार्गावर सर्व स्थानकांवर मोठ्या प्रमाणात गर्दी झाली होती. याचवेळी ही महिला आज सकाळी दहाच्या सुमारास बेलापूर स्टेशनवर प्लॅटफॉर्म क्रमांक तीन वर ट्रेन पकडण्यासाठी गेली. मात्र बेलापूर ट्रेनमध्ये प्रचंड गर्दी असल्यामुळे तिचा पाय घसरला आणि लोकल खाली पडली. तेवढ्यात ट्रेन सुरू झाली आणि तिच्या अंगावरून गेली. तिचे दोन्ही पाय कापले गेले. या दुर्घटनेची माहिती मिळताच रेल्वे आणि पोलीस प्रशासनाने तातडीने धाव घेतली आणि काही वेळातच गाडी हटवून त्या महिलेचे प्राण वाचवले. मात्र महिलेचे दोन्ही पाय वाचू शकले नाहीत. त्या महिलेवर सध्या एम जी एम रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. या घटनेमुळे मोठी घबराट निर्माण झाली असून प्रवाशांकडून हळहळ व्यक्त होत आहे. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.